लहुजी शक्ती सेनेच्या वतीने पुणे येथे आयोजित केलेल्या मातंग समाजाच्या महाअधिवेशनासाठी उपस्थित राहण्यासाठी पंढरपूर येथील संत गाडगेबाबा महाराज मठात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक अरुण खंडागळे, प्रदेशाध्यक्ष, शिक्षण विभाग, लह लहुजी शक्ती सेना, तसेच प्राचार्य रा राजेंद्र पारादे सर, केशव लोखंडे, प्रदेश सचिव देवदास कसबे, जिल्हाध्यक्ष संजय कदम, राहुल मस्के, सतीश साठे, मुकुंद घाडगे, बापू घाडगे, अप्पा वाघमारे, समाधान वायदंडे, सदाशिव कसबे, योगेश वाघमारे, तानाजी खिलारे, संजय कांबळे, विनोद अवघडे, अमोल खिलारे या पदाधिकाऱ्यांसहित अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक अरुण खंडागळे यांनी या अधिवेशनासाठी राज्यातील तमाम मातंग समाजाने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. यावेळी प्राचार्य माजी प्राचार्य राजेंद्र पारदे सर, प्रदेश सचिव देवदास कसबे यांनी आपले विचार व्यक्त केले.
सर्वांना सुरुवातीस मानाचा जय लहुजी. लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य आणि तमाम महाराष्ट्रातील मातंग बंधू आणि भगिनींच्या वतीनं दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी दशभुजा गणपती मैदान, सहकारनगर, पुणे या ठिकाणी मातंग समाजाचं महाअधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री, असे वेगवेगळ्या खात्याचे मंत्री, आमदार, लहुजी शक्तिसेनेचे महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजबांधव यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. मातंग समाजाचे असंख्य प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, सरकारला जाग आणण्यासाठी लहुजी शक्तीने लहुजी शक्ती सेनेने हा मातंग समाजाचा महामेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या महामेळाव्यास सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहून हा मेळावा यशस्वीपणे पार पाडावा असं मी प्रदेशाध्यक्ष, शिक्षण विभाग, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य याच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करत आहे.